मारेगावात अवैध रेती माफियांचा कहर, महसूल सेवक व पोलीस पाटलीवर ट्रॅक्टरने जीवघेणा हल्ला. कठोर कारवाईची मागणी, अन्यथा महसूल सेवक कोतवाल संघटनेचा तीव्र आंदोलनाचा इशारा. यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यात अवैध रेती तस्करीने उधाण आले असून सतरा नोव्हेंबरला मौजा कोसारा रेती घाटावर पहाटे गस्ती दरम्यान महसूल सेवक दिलीप पचारे व पोलीस पाटील गाळणारी यांच्यावर तस्करांनी जाणीवपूर्वक ट्रॅक्टर चढवून ठार मारण्याचा प्रयत्न केला. दोघेही गंभीर जखमी असून त्यांच्यावर वणीतील डॉक्टर कावडे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राजकीय पाठबळ असलेल्या माफियांनी सरकारी अधिकाऱ्यांवर असा उघड हल्ला करून कायद्यालाच आव्हान दिले आहे. घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली आहे. वणी महसूल सेवक कोतवाल संघटनेने या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवत ट्रॅक्टर चालक व मालकावर हत्या प्रयत्नाचा गुन्हा नोंदवून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. संघटनेने स्पष्ट इशारा दिला, कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल.
दिनांक सतरा रोजी आमच्या वणी उपविभागात मारेगाव तालुक्यामध्ये कोसारा या घाटामध्ये आमचे महसूल सेवक दिलीप पचारे आणि पोलीस पाटील गाणार यांच्यावर पहाटेच्या तीन साडेतीनच्या सुमारास अवैध रेती वाहतूक करणाऱ्या त्या ट्रॅक्टरनी, त्या नराधमांनी त्यांना जीवे मारण्यासाठी ट्रॅक्टर त्यांच्या अंगावर नेला. त्यामुळे त्यांची दुखापत झाली आणि गंभीर दुखापत झाली असल्याने त्यांना हॉस्पिटल भरती करण्यात आलं. यांची या मुजोर ट्रॅक्टर चाल अवैध ट्रॅक्टर मालकांची हिंमतच कशी होते की शासकीय कर्मचाऱ्यावर अवैध रीती चोरी करत असताना त्या आमच्या कर्मचाऱ्यावर त्यांनी जो हल्ला करायचा प्रयत्न केला, आम्ही त्याच्यामध्ये आम्ही हा जाहीर निषेध करतो आणि त्या अवैध रेती माफियाला तात्काळ अटक करून त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी आम्ही मान्य उपविभागीय अधिकारी आणि सन्मान आणि संबंधित मान्य तहसीलदार साहेब यांच्याकडे आम्ही आज निवेदन सादर केलं. त्या त्या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट नमूद केलेलं आहे की ह्या अवैध रेती करणाऱ्यावर यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजे, यांच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, यांच्यावर कलमा दाखल झाल्या पाहिजे आणि यांना चांगल्या चांगल्या प्रकारे यांची जशी काही चांगली शिक्षा देता येईल तेवढी शिक्षा देऊन आम्हाला न्याय मिळण्यात यावं यासाठी म्हणून आज आम्ही इथं सर्व महसूल सेवक आम्ही कोतवाल जमलेलो आहोत. महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेच्या वतीनं वणी शाखेच्या वतीनं माननीय उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार सरांना निवेदन दिलं की या स्पष्ट नमूद केलं आहे की ह्या जर रेती माफियाला अटक करून गुन्हे दाखल जर झाले नाही तर याच्यासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून आम्ही आमच्या पद्धतीनं कसा न्याय मिळेल याची अपेक्षा मान्य वरिष्ठांकडे करत आहोत.